घरी येऊन सांगत होते, तुम्ही पुढची लढा, पुढची लढा. पुढची लढायची का त्याची भावना झाली नाही. म्हणून आमच्या पत्नीला सुद्धा वाटलं असेल की किती वेळ आमच्या पतीनं थांबायचं, यांची वाट बघायची. आणि म्हणून पत्नीला सुद्धा वाटलं असेल की माझ्या पतीचा विश्वासघात माझ्या भावाने केला.
राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातील लढत ही वेगळ्याच कारणाने चर्चेत येते, कारण मेहुणे पाहुण्यांच्यातील ही लढत लक्षवेधी मानली जाते. खरं तर महाविकास आघाडीचे उमेदवार के.पी. पाटील यांचेच मेहुणे या त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय सांगाल, महाविकास आघाडीचं उमेदवार तुम्हाला मिळण्याची शक्यता होती, मात्र काही कारणामुळे ती तुम्हाला मिळू शकली. नेमकं काय राजकारण झालं आणि तुमची प्रचाराची यंत्रणा कशी सुरळीत आहे?
मला ह्या निवडणुकीत महाविकास आघाडीची उमेदवारी मिळालेलीच होती. काय एका रात्रीत काय साक्षात्कार झाला मला अजूनही काय समजलं नाही. आणि म्हणून मग मतदारसंघातल्या सगळ्या माझ्या प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी ठरवून घेतलं की अपक्ष म्हणून A Y पाटलांनी निवडणूक लढवावी, यशस्वी करावी. मी आता गेली 8-10 दिवस या मतदारसंघामध्ये फिरतोय. उत्स्फूर्तपणानं या मतदारसंघामध्ये माझ्या अपक्ष उमेदवारीला पाठिंबा लोक देत आहेत. आणि निश्चितपणानं जे सांगलीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली पॅटर्न झालं त्याच पद्धतीची निवडणूक या राधानगरी मतदारसंघातली होईल असं मला खात्री झालेलं आहे.
खरं तर के.पी. पाटील हे 10 वर्ष आमदार राहिलेले आहेत, 2 टर्म आमदार राहिलेले आहेत. मागच्या 2 टर्म ते आमदार नव्हते. मात्र अशा परिस्थितीत 20 वर्ष तुम्ही त्यांच्यासाठी संघर्ष करत होता, एक तालुका तुम्ही सांभाळत होता, मग अशी का वेळ आली की त्यांच्याच विरोधात तुम्हाला उभारायची वेळ आली?
20 वर्ष नाही, जन्माला आल्यापासून के.पी. पाटलाचंच काम करत आले मी. 20 वर्षे काम आहे, आयुष्यभर त्यांचं काम करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा अलीकडच्या 10 वर्षामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता तयार झाला, लोकांनी पाठबळ दिलं, ताकद दिली आणि दुसऱ्या कार्यकर्त्याला संधीच कुठे द्यायची नाही भूमिका तिची कायमपणानं असल्यामुळं ही माझ्यावर अपक्ष म्हणून उभा राहायची माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर पाळी आली.
खरं पाहायला गेलं तर पाटील यांचीच बहीण तुमची पत्नी आहे, मात्र त्या देखील म्हणायला लागलेत की भावानीच कुठेतरी गद्दारी केली, विश्वासघातकी केली. इतकी आर्थिकता नेमकी कशामुळे आहे, इतका रोष प्रचंड कशामुळे?
खरंच मी नुसता मेहुणा नाही, हे तुम्हाला कल्पना नसेल, मी मामी भाऊ आहे, माझा आजोळ आहे. वाटत होतं की के.पी. पाटलांनी 6 वेळा विधानसभेच्या निवडणुका लढवल्या 1985 पासून सातत्यानं त्यांची मी या तालुक्याचा एक प्रतिनिधी म्हणून पाठराखण केली. आणि वाटत होतं 14ला, 19ला, 24ला A Y Patil तुम्ही निवडणूक लढा असं मला वाटत होतं. घरी येऊन सांगत होते तुम्ही पुढची लढा, पुढची लढा. पुढची लढायची का त्याची भावना झाली नाही. म्हणून आमच्या पत्नीला सुद्धा वाटलं असेल की किती वेळ आमच्या पतीनं थांबायचं, यांची वाट बघायची. आणि म्हणून पत्नीला सुद्धा वाटलं असेल की माझ्या पतीचा विश्वासघात माझ्या भावाने केला.
कुठंतरी सगळंच आपल्याला पाहिजे अशी भूमिका कुठंतरी दिसते का?
आता सगळंच आपल्याला पाहिजे दिसते काय? बघा की गोकुळची सत्ता घरात, बँकेची सत्ता घरात, कारखान्याची सत्ता घरात, आमदार असताना मौनी विद्यापीठाची सत्ता सुद्धा घरात, अशा ज्या ज्या संस्था सत्ता येतील त्या त्या आपल्याच घरात ठेवायचा कायमपणानं प्रयत्न केला. पण माझ्यासारख्या सुद्धा मी घरातला असताना सुद्धा मला ते सत्ता देऊ शकले नाही.
खरं तर दोन मातब्बर उमेदवार रिंगणात आहेत, अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरलात. काय प्रचाराची रणनीती आहे, कसं लोकांच्या पर्यंत पोहोचताय आणि विजयाचा विश्वास काय वाटतो?
या मतदारसंघातली जनता, मी फिरत असताना मला दिसायला लागले की या मतदारसंघातली जनता या गद्दार आणि महागद्दार दोन्ही उमेदवाराला कंटाळलेली आहे. गेली 20 वर्ष या तालुका हा मतदारसंघ विकासामध्ये पाठीमागे नेलेला आहे आणि लोकांना खात्री झाली आहे की बदल करायचा असेल तर AY Patil का तिसरा पर्याय जो समोर आलेला आहे त्या पर्यायाला आपण ताकद द्यावी, शक्ती द्यावी आणि या मतदारसंघाचा ज्या विकासाच्या कल्पना आहेत ते AY Patil भविष्यकाळात पूर्णत्वास नेतील अशा लोकांची धारणा झालेली आहे.
तिसरा पर्याय म्हणून मी नक्कीच विजय होईन अशा पद्धतीचा विश्वास आहे तो AY Patil यांनी व्यक्त केलेला आहे. सरकारनामासाठी राहुल गडकर, मुद्याळ, Kolhapur.